पाटील नावाचा नेमका इतिहास काय आहे? पाटील हे एक नाव नसून ती एक मोठी जबाबदारी होती, हे जेव्हा आपण इतिहासाची पाने चाळतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. सम्राट अशोकाच्या काळापासून गावातील शेतीच्या नोंदी लिखित स्वरूपात ठेवण्याकरता कापसाने विणलेले पट्टे वापरले जात असत. त्यानंतर हे पट्टे कलिकात म्हणजेच वेळूच्या पोकळ कांड्यात घालून सुरक्षित ठेवले जात असत. ज्या वेळूच्या पोकळ कांड्यात हे पट्टे ठेवले जात असत त्याला पट्टकील म्हटले जाई आणि हे पट्टकील गावच्या ज्या माणसाच्या ताब्यात असत त्याला पट्टकिलक म्हटले जाई. या पट्टकिलक शब्दाचा पुढे पट्टकील असा झाला आणि या पट्टकिलकचाच पाटील झाला आणि सरतेशेवटी पाटील झाला. गावातील महसुली आणि फौजदारी अशा दोन्ही वरती नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही पाटलावरती असायची. ही जबाबदारी निभावताना गावातील पाटील हे लोकांच्या अडचणी समजून घेत असत. लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हावे, त्यांच्या अडचणी समजून घेणे, त्यांना पैशाची मदत करणे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे पाटील गावातील लोकांच्या अगदी जवळचे झाले. आणि त्यामुळे मग गावातील लग्न समारंभ असो की कुठलाही सणवार असो, पाटलाला पहिला मान मिळू लागला. हा मान मिळू नाही लागला, तो लोक आपोआप देत होते, कारण तो त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत असे. पाटील हा लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊ लागले, त्यामुळे ते लोकांना आपलेसे वाटायला लागले. कारण पैशाची निपूर असो का धान्याची, पाटील हे लोकांना देत असे. त्यामुळे लग्नात, कुठल्याही गावात लग्न असो वा सण समारंभ असो, पाटलाला हा मान मिळायला लागला. तो कसा मिळायला लागला? लोकांनीच हा मान पाटलांना दिला. पण सरतेशेवटी खंत अशी वाटती, ह्या पाटलाने गावासाठी इतकं केलं, पण हा पाटील चुकीचा आपल्यापर्यंत पोहोचवला गेला त्या मराठी सिनेमामुळे आणि त्या मालिकांमुळे. बाई वाड्यावरती या हे चित्रपटातून दाखवलं गेलं, पण त्या पाटलाने लोकांसाठी काय केलं हे दाखवल्याच गेलं नाही. आणि मग यामुळे काय झालं, जनतेच्या मनावरती विचित्र पाटील हा बिंबवला गेला आणि खरा खरा पाटील हा काळाच्या आड गेला.